शनिवार दिनांक 30 नोव्हेंबर 2024 रोजी कोपरगाव शहरातील श्री सद्गुरू गंगागीर महाराज सायन्स, गौतम आर्ट्स आणि संजीवनी कॉमर्स कॉलेज, कोपरगाव येथे पुणे विद्यापीठ अंतर्गत आविष्कार विभागीय स्तर संशोधन स्पर्धा उद्घाटन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले नवनवीन उपकरणे आणत अधिक माहिती या ठिकाणी प्रत्येक मान्यवरांना दिली आहे.
I cards जे आहेत ते खिशामध्ये ठेवावे, ते कुठल्याही प्रकारे डिस्प्ले करू नये, जेणेकरून तुमच्या कॉलेजची आयडेंटिटी रिव्हील होणार नाही.
या प्रसंगी विद्यार्थ्यांनी आपल्या उपकरणाची अधिक माहिती देत आपले मनोगत आपला महाराष्ट्र न्यूजवरती व्यक्त केले आहे.
धन्यवाद.
तर कॉलेजच्या प्राध्यापकांनी आपल्या महाविद्यालयाची निवड विद्यापीठाने या आविष्कार कार्यक्रमासाठी केल्याने विद्यापीठाचे देखील आभार मानले आहे. आपला महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक अमीन शेख, कोपरगाव.
अँड ज्युनियर आमच्या कॉलेजमध्ये आम्ही आलेलो आहोत निघोजवरून, पारनेर तालुक्यातील निघोज. आमच्या प्रोजेक्टचं नेम आहे water level indicator and controller. तर ज्यावेळेस आता आपण बघतोच की पाण्याची किती वेस्टेज होते इकडे शहरामध्ये म्हणा किंवा ग्रामीण भागामध्ये म्हणा, आपण पाणी टाकीमध्ये पाणी लावून देतो आणि निघून जातो, तर ते पाणी भरपूर प्रमाणामध्ये वेस्ट होतं. तर आम्ही एक असा प्रोजेक्ट बनवला की ज्यामध्ये टाकी भरल्यानंतर ना मोटर आपोआप बंद होणार आणि ज्यावेळेस पाणी खाली जाईल, ज्यावेळेस आपल्याला वाटेल की ते ज्यावेळेस मेन सप्लाय देऊ त्यावेळेस टाकी आपोआप भरणार पण, म्हणजे मोटर चालू होऊन ती भरणार पण. तर या प्रोजेक्टमध्ये आम्ही ते दाखवलेलं आहे. त्या इथे जे दाखवले, हे जे तीन सेन्सिंग, हे जे प्रोब आहेत, सेन्सिंग प्रोब आहेत, कॉपरने बनवलेले, ज्याने की आपल्याला समजतं की म्हणजे इंडिकेट होतं हा जो सगळ्यात खालचा आहे की ती तळाची पाण्याची लेवल तळाला आहे म्हणून इथं येलो लाईट, त्यानंतर मीडियमसाठी ग्रीन, आणि ज्यावेळेस टाकी भरते एकदम त्यावेळेस इथे रेड लाईट आणि मोटर बंद होते. बटन चालू केल्यानंतर ना चालू झालं, त्यावर पाणी उडलं, बरोबर रेड पाणी उडले त्या प्रोबवर खालच्या, त्यामुळे ते ओपन झाली, कारण ते खूप लवकर सेन्स करतं. हां, येलो लागली ज्यावेळेस सगळ्यात खालचा पाण्यामध्ये गेल्यावर त्यावेळेस येलो लागली, मीडियममध्ये आल्यावर ग्रीन, आणि आता ज्यावेळेस टाकी भरली त्यासाठी जो प्रोब आहे सर्वात वरचा तो रेड झाल्यानंतर मोटर आपोआप बंद झाली.
कारण ते जर नॉर्मली बाहेर जे ट्री आहे त्या ट्रीसारखंच त्याचं फंक्शनिंग आहे, ते ऑक्सिजन प्रोड्यूस करणार आहे. यात आम्ही स्पायरोगायरा अल्गी यूज केलेली आहे की जी सर्वात जास्त ऑक्सिजन प्रोडक्शन करते. 1 gram of Spirogyra algae produces 10 gram of oxygen. आम्ही यात 300 grams of Spirogyra use केलेली आहे, तर ती 1200 ते 1500 ग्राम ऑक्सिजनची नीड हे करते, प्रोड्यूस करते. एका पर्सनला नॉर्मली 300 ते 500 ग्राम ऑक्सिजन लागतं डेली बेसिसवर. तर हे जे ट्री आहे ते 3 ते 4 पर्सनची ऑक्सिजनची डेलीची नीड सफिशियंटली पूर्ण करतं. तर ही जे प्लॅन म्हणजे आयडिया अशी निघाली की आपण कोविडचं पॅन्डेमिक पाहिलं की जिथं ऑक्सिजनची किती डेफिशियन्सी भासली, डिफॉरेस्टेशन होतं आहे, त्याच्यामुळं डिसिजेस वाढतात. इन्क्रीजिंग एअर पोल्युशनमुळं अस्थमा, हार्ट डिसिजेस असे खूप सारे डिसिजेस वाढत आहेत. भविष्यात अशी वेळ नाही परत यायला पाहिजे की आपल्याला पाठीवर ऑक्सिजन टँक कॅरी करावा लागतो आहे. आपण एक घरात एक शोपीस म्हणून पण ठेवू शकतो आणि याचा उपयोग तसा खूप बेनिफिशियल आहे. आणि असं नाही की अल्गीची ग्रोथ होती, म्हणजे डेथ होती, सॉरी, अल्गीची रिजनरेशन पण होते. याच्यातून आपण एक नवीन सेटअप पण तयार करू शकतो की हे शॉर्ट बिझनेस टाईप पण होईल याच्यापासून स्टार्टअप.
तर आपण ASC college राहता म्हणून आलेलो आहे आणि आपल्या प्रोजेक्ट आहे ना मेकॅनिकल पोल्ट्री फार्मिंग आहे. कारण आता सगळ्यात मोठा प्रॉब्लेम पोल्ट्री फार्मिंगचा असा आहे की जे येणारा वास आणि त्याच्यातून निर्माण होणारे जंतू वगैरे कीटाणू, तर त्यासाठी आपण हे पोल्ट्री फार्म तयार केलेले, जेणेकरून या पोल्ट्री फार्मचा यूज असा आहे की हाईटवरती असल्यामुळं त्याच्याखाली आपण कन्व्हेअर बेल्ट बसवलेला आहे. ह्या बेल्टचा फायदा असा आहे की याच्यामध्ये जे राहणारे पिल्लं आहे यांची जी निघणारी वेस्टेज आहे किंवा विष्ठा आहे ती या बेल्टवरती पडते. ह्या बेल्टवरती पडल्यानंतर आपण आहे ना दिवसातून एक वेळा जर हे बेल्ट वगैरे क्लिनिंग जर केली ते याच्यामधून जे निघणारी सगळी वेस्ट आहे हे इथं कलेक्ट होऊ शकते. इथं कलेक्ट झाल्यानंतर आपण याच्यावर रोज पॅकेजिंग किंवा हे सेलिंग करू शकतो. जर गरजेचं नसलं याला स्टोअर करून ठेवू शकतो. आता तुमचा प्रश्न असा राहणार का याच्यावाला कॉस्टिंग किती येणार, तर मी सांगतो याच्यावाली कॉस्टिंग निश्चितच आपल्या रेग्युलर पोल्ट्री फार्मपेक्षा कमी असणार. कारण रेग्युलर पोल्ट्री फार्मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाली भर टाकावं लागते, त्याच्यानंतर कॉन्क्रिटीकरण आणि 5-5 फुटाच्या साईडनं भिंती बांधावं लागते. त्याच्यापेक्षा आपण जर ही अशी जाळी यूज केली तर त्या सगळ्या खर्चांपेक्षा 25%च खर्च या पोल्ट्री फार्मला गरजेचा आहे. असा आमचा
Gangagir Maharaj science, Gautam arts and Sanjeevani commerce college Kopargaon आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी हा आविष्कार रिसर्च स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. ही खूप मोठी धन्यतेची आणि गौरवाची बाब आहे. या ठिकाणी ग्रामीण भागातील विद्यार्थी, ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांमध्ये संशोधन वृत्ती वाढावी यासाठी विद्यापीठाने हा प्रकल्प घेतलेला आहे की कोणताही संशोधक हा काही वर्ण पडत नाही, त्याची संशोधन वृत्ती वाढवण्यासाठी त्याला अशी प्रेरणा दिली पाहिजे आणि हे प्रेरणा देण्याचं काम SSGM महाविद्यालयानं केलेलं आहे. यातून निश्चितपणे चांगले सायंटिस्ट निर्माण होतील आणि संशोधक चांगले निर्माण झाले तर यामध्ये निश्चितपणे भारताची प्रगती होऊ शकते, चांगले संशोधक निर्माण होऊ शकतात. प्रत्येकामध्ये एक राजहंस लपलेला असतो आणि ते राजहंस काढण्याचं काम या प्रकल्पामधून आपल्याला दिसून आलेलं आहे. यामध्ये जवळजवळ 40 महाविद्यालयांनी भाग घेतलेला आहे आणि मला वाटतं 200-300 प्रोजेक्ट या ठिकाणी विद्यार्थी घेऊन आलेले आहेत. निश्चितपणे ही स्पर्धा विद्यार्थ्यांची संशोधन वृत्ती वाढवण्यासाठी उपयोगी पडेल. मी सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो. त्यांना
पुणे विद्यापीठ यांच्या अंतर्गत SSGM college Kopargaon या ठिकाणी एक झोनल लेवल म्हणजे एक नगर जिल्ह्याच्या पातळीवरील जे आविष्कार वर्कशॉप दिलेलं आहे, त्याबद्दल मी प्रथमतः विद्यापीठाचे ऋण व्यक्त करतो. या कॉलेजनं, SSGM college कोपरगावनं अतिशय सुंदर पद्धतीनं या आविष्कारचं आयोजन केलेलं आहे आणि यामध्ये जवळजवळ 311 प्रोजेक्ट आलेले आहे. आम्ही सगळे प्रोजेक्ट आता पाहता आलेलो आहोत. प्रत्येक विद्यार्थ्याची या प्रोजेक्टमधून एक रिसर्च माइंड की ज्याच्यामधून संशोधन वृत्ती ही डेव्हलप होण्याच्या दृष्टीनं त्या विद्यार्थ्यांमध्ये जे गुण आहे, सुप्त गुण, ते सुप्त गुणाला वाव मिळण्यासाठी आणि संशोधन वृत्ती जोपासण्यासाठी, ती वाढीव होण्यासाठी या प्रोजेक्टचा निश्चितपणे याला फायदा होणार आहे. या विद्यार्थ्यांनी जे काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट बनवलेले, त्या प्रोजेक्टमुळं एक भविष्यामधून एक विद्यापीठ स्थळ, त्याच्यानंतर राज्य पातळी, देश पातळी, आंतरराष्ट्रीय पातळीवर अशा पद्धतीचे प्रोजेक्ट याच्यामधून निवड होऊ शकते. आणि ज्या विद्यार्थ्यांनी ज्या दृष्टीनं हा त्यांच्यामधले जे सुप्त गुण आहे किंवा रिसर्च माइंड आहे, रिसर्च माइंड तयार होण्यासाठी एक डेप्थ आणि हाईट या दोघांचं जे काही संगनमत ते साधावं लागतं, ते संगनमत या दृष्टीनं साधलेलं आहे. त्याच्यामध्ये या मुलांना साधारण टायटल कसं निवडावं, त्याच्यानंतर ऑथर कसे असावेत, ॲबस्ट्रॅक्ट कसं असावं, इंट्रोडक्शन कसं असावं, एक्सपेरिमेंटल वर्क कसं असावं, रिझल्ट डिस्कशन कसं लिहावं, टेब्युलर फॉर्म कसे लिहावेत, ग्राफिकल प्रेझेंटेशन कसं असावं, कोणत्या फिगर त्याच्यामध्ये दाखवत नाही दाखवत आणि शेवटी त्याचं कन्क्लुजन काय असावं आणि ह्या कन्क्लुजननंतर तुमचे फायनल रिझल्ट काय असेल, हे झाल्यानंतर कोणाचं सहकार्य तुम्हाला मिळालं त्याला आपण ॲक्नॉलेजमेंट म्हणतो. आणि फायनली रेफरन्सेस, कोणकोणते रेफरन्सेस या विद्यार्थ्यांनी फॉलो केले, हे या विद्यार्थ्यांना हा सिक्वेन्स, हे रिसर्च मेथॉडॉलॉजीचं ज्ञान खऱ्या अर्थानं उतरवण्यासाठी अशा पद्धतीचे आविष्कार निश्चितपणे त्यांच्या भविष्यकाळासाठी उपयोगाचे आहेत. आणि निश्चितपणे हे जर पुढं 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 त्या विद्यार्थ्यांनी जोपासलं, त्यांना जर चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळालं, तर निश्चितपणे या राज्य भविष्यामध्ये आविष्काराचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि SSGM कॉलेजला खूप तसे धन्यवाद देतो की त्यांनी चांगल्या प्रकारचं आयोजन केलं. विद्यार्थी वेगवेगळ्या 44 नगर जिल्ह्यातल्या 44 कॉलेजनी याच्यामध्ये खूप हिरिरीने भाग घेतला आणि खूप चांगल्या क्वालिटीचे प्रोजेक्ट याच्यामध्ये आणले. त्याबद्दल त्या सगळ्या सहभागी विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक.